आपल्या आहारातील अशा तीन गोष्टी की त्यामुळे होतात तीनशे पेक्षा जास्त आजार. या तीन गोष्टी प्रत्येक स्वयंपाकघरामध्ये असल्यामुळे आपल्या प्रत्येक खाद्यपदार्थात याचा नियमितप्रमाणे वापर होतो आणि होय, यामुळे हृदयविकार, कॅन्सर, ब्रेन ट्यूमर असे तब्बल तीनशेहून जास्त आजार होऊ शकतात. एकदा झालं असं, आमचा एक मित्र होता. त्या मित्राला लिव्हर संबंधित गंभीर आजार झाला, ज्यामध्ये त्याचं लिव्हर हे चांगल्याच प्रकारे डॅमेज झालेलं होतं. त्याने त्याचं काम करणं बंद केलेलं होतं. काही कारणास्तव त्रास त्याला भरपूर वाढतच राहिला आणि बऱ्याच काळानंतर त्याचं लिव्हर ट्रान्सप्लांट देखील करण्यात आलं, पण दुर्दैवाने तो वाचू नाही शकला. नेमका त्याला हा आजार कशामुळे झाला होता यावर आम्ही थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, कारण तो कुठल्याही प्रकारचे अल्कोहोल म्हणजे कुठल्याही प्रकारची दारू पित नव्हता किंवा अल्कोहोल युक्त कुठलीही गोष्ट तो सेवन करत नव्हता. डॉक्टरांशी सल्ला झाल्याच्या नंतर असं लक्षात आलं की फक्त अल्कोहोलच लिव्हर संबंधित आजार निर्माण करत नाही. आपण दररोजच्या आपल्या आहारात ज्या गोष्टी आपण खातो त्या जर बरोबर नसतील तरीही हे आजार होऊ शकतात. आजच्या धकाधकीच्या जीवनात अशा काही वस्तू आपल्या आहारात येतात आणि त्या नियमितप्रमाणे आपण खायला लागतो, त्यांनी सुद्धा लिव्हर, किडनीवर विविध असे परिणाम होतात आणि त्याचे रूपांतर मोठ्या आजारांमध्ये होते. तर आज अशाच तीन गोष्टी तुम्हाला आम्ही सांगणार आहोत की ज्या कदाचित तुमचा लिव्हर, तुमची किडनी, तुमचं हृदय, तुमचं संपूर्ण शरीर खराब करू शकतो आणि जे तात्काळ बंद करणे गरजेचे आहे. तर चला जाणून घेऊया सामान्य माणसाच्या किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये असणाऱ्या तीन गोष्टी की ज्या आपल्या आहारात समाविष्ट केलेल्या असतात आणि ज्या बंद करणे गरजेचे आहे. तर जाणून घेऊया अति संवेदनशील माहिती जी दोन हजार चोवीस मध्ये समजून घेणे गरजेचे आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक पहा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आपल्या आहारातून बंद करावे लागतील या तीन गोष्टी, नाहीतर भविष्यकाळ फार अवघड आहे. जसं जसं या आहारामध्ये तुम्ही गोष्टी ठेवत चालताल तर तुम्हाला तात्काळ बीपीचा त्रास, शुगरचा त्रास, पोटाचे विकार, cancer, kidney failure, liver failure तसेच असे गंभीर आजार व्हायला सुरुवात होऊ शकतात आणि जे समजणार सुद्धा नाही. अगदी बिनव्यसनी असताना सुद्धा काही आजार आपल्याला होतात. तर चला याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर याचपैकी पहिली आणि सगळ्यात भयानक आणि सगळ्यात जास्त दुष्परिणाम करणारी गोष्ट जी कायमस्वरूपी आपल्याला बंद करावे लागेल ती म्हणजे मैदा. मैदा. आता मैद्याचे दुष्परिणाम बऱ्याचपैकी लोकांना त्या ठिकाणी माहीत आहे.
पण माहीत आहे का, मैदा अशी गोष्ट आहे जी गव्हापासून तयार होते. त्याला तयार करताना गव्हामधून सत्त्याण्णव पर्सेंट फायबर वेगळे केले असतात. म्हणजेच त्यामध्ये ना गव्हाचा छिलका म्हणजे कव्हर असतं, त्याचबरोबर पौष्टिक घटक सुद्धा देखील त्यामध्ये नसतात. उरलेला पांढरा पार्ट त्यामध्ये असतो. याचबरोबर हा मैदा अगदी सफेद होण्यासाठी, अगदी क्रिस्टल क्लिअर होण्यासाठी याचे केमिकल ब्लिचिंग केले जाते. विविध प्रकारचे केमिकल यावर मारले जातात आणि ज्यामुळे तो एक प्रकारचा विषच होऊन बसतो. ऐंशी टक्के पदार्थांमध्ये मैदा असतो, ज्यामध्ये ब्रेड असतील, बिस्किट, स्नॅक, पास्ता, नूडल्स, समोसे, रोटी, नान, केक, पेस्ट्री या अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यामध्ये मैदा असतो आणि या गोष्टी आपण आपल्या दररोजच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी नक्की खात असतो. मैदा हा इतका भयानक आहे की याचा जास्त प्रमाणात सेवन केल्याने शरीराचं वजन तर वाढतंच, पण त्याचबरोबर तुमच्या रक्तातलं कोलेस्ट्रॉल प्रमाण देखील वाढायला सुरुवात होते आणि ज्यामुळे तुमच्या हृदयामध्ये ब्लॉकेज यायला सुरुवात होतो. हा मैदा नियमितपणे खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकार शक्ती देखील कमी होऊ शकते, त्यामुळे तुम्ही वारंवार आजारी पडतात. मैदा खाल्ल्याने साखरेची पातळी शरीरात लगेच वाढते, त्यामुळे शुगरचा त्रास म्हणजे मधुमेहाचा त्रास व्हायला सुद्धा सुरुवात होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अचानक रक्तातील साखर वाढल्यामुळे रक्तातील ग्लुकोज रोखण्यास सुरुवात होते आणि नंतर शरीरात काही अशा रासायनिक प्रक्रिया होतात ज्यामुळे संधिवात तसेच हार्ट अटॅकचा धोका सुद्धा संभवू शकतो. तर इतका भयानक आहे हा मैदा. आता मैद्याला पर्याय म्हणजे आपलं गव्हाचं पीठ. मैदा न वापरता म्हणजे पूर्ण गव्हाचं पीठ वापरायला पाहिजे. त्याचबरोबर मार्केटमध्ये मिळणारे जे मैद्यापासून बनणारे प्रोडक्ट आहेत, biscuit, Maggi, bread, cake, pastry यांचा सेवन देखील आपण नक्कीच कमी करायला पाहिजे. हे कमी जर केले तुम्ही महिन्यातून एकदा किंवा दोनदा जर खाल्लं तर याचा दुष्परिणाम तुम्हाला जास्त पाहायला मिळणार नाही आणि तुम्ही निरोगी राहू शकता. आपला जो दुसरा पदार्थ आहे तो जगात नव्वद पर्सेंट हृदयविकारांच्या झटक्याचे कारण आहे, ते म्हणजे रिफाइंड तेल. रिफाइंड तेल म्हणजे सोयाबीनचे असो, सनफ्लॉवरचे असो की शेंगदाणा तेल असो, मार्केटमध्ये सर्वात जास्त प्रमाणात जो अवेलेबल आहे ते आहे रिफाइंड तेल. ज्या तेलाच्या पॅकेटवर रिफाइंड नाव लिहिलेले आहे ते सगळ्यात घातक तेल आहे. कोणत्याही धान्यापासून, कोणत्याही बियांपासून ज्या वेळेस तेल काढायचे असते ते गंधरहित तसेच अगदी सुस्पष्ट, अगदी ट्रान्सपरंट होण्यासाठी त्याच्यात विशिष्ट रासायनिक प्रक्रिया केली जाते आणि त्यामुळे त्या तेलातील सर्व पौष्टिक मूल्य तर संपुष्टात येतातच, पण त्यामध्ये जे काही चरबीयुक्त पदार्थ आहे किंवा जो फॅट आहे, जो अगदी विषारी प्रकारचा फॅट आहे, ते निर्माण व्हायला सुरुवात होते. याचबरोबर रिफाइंड तेलमध्ये ते जास्त काळ टिकण्यासाठी त्याला कुठल्याही प्रकारचा वास येऊ नये म्हणून त्यात विशेष केमिकल टाकले असतात आणि त्यामुळे शरीराला सगळ्यात हानिकारक आहे हे रिफाईंड तेल. आणि हेच तेल ज्या वेळेस तुम्ही तळण्यासाठी वापरतात, एकदा तळले ते ठीक आहे, पण काही वेळा हे डबल, ट्रिपल, चार, पाच वेळा तळण्यासाठी वापरण्यात येते. तर त्या तेलामध्ये त्या तेलासारखं दुसरं विषारी काहीच नाही, असं माझं तरी मत आहे. आता तुम्ही म्हणाल रिफाईंड तेल तर मार्केटमध्ये सगळीकडेच उपलब्ध आहे, म्हणजे पाम तेल जे आहे याची मिक्सिंग सगळीकडेच होते, मग आपण कोणत्या तेलाचा वापर करायचा? तर याचाही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर यासाठी तुम्ही घाण्याचे तेल वापरले पाहिजे. काही ठिकाणी आज देखील घाण्याचे तेल लोक वापरतात. घाण्याचे तेल रिफाईंड तेलापेक्षा शंभर टक्के फायदेमंद आणि सेहतमंद असते. याचे काहीही नुकसान नसतात, मात्र फायदे याचे खूप सारे असतात. घाण्याच्या तेलामध्ये घाण्याचे तेल शुद्ध असते, पौष्टिक असते, यामध्ये कसल्याही प्रकारचे केमिकल नसते. हे रिफाईंड तेलाच्या तुलनेत थोडेसे महाग असते, पण शुद्ध आणि केमिकल फ्री हे तेल असते. तर हॉस्पिटलचे लाखोचे बिल भरण्यापेक्षा शुद्ध आणि केमिकल फ्री खाल्लेले कधीही बरे. जी तिसरी वस्तू आहे ते तुमच्या लिव्हरला मोठ्या प्रमाणावर धक्का पोहोचवते. तुम्ही दारू जरी पित नसाल तरीही लिव्हर संबंधी आजार उद्भवण्याचे कारण आहे ही तिसरी गोष्ट, ज्याला पांढरे विष सुद्धा म्हणतात, ते आहे पांढरी साखर. साखर जवळपास सर्वच घरामध्ये वापरली जाते, पण याच साखरेमुळे अनेक समस्या निर्माण होतात. साखरेचा केवळ आपल्या शरीरावरच नव्हे तर आपल्या मनावर देखील वाईट परिणाम होतो. ही साखर वजन वेगाने वाढवते आणि त्याच वेळेस आपले हाडे देखील कमजोर करत असते. साखर हे मधुमेहाचं एक सगळ्यात प्रमुख कारण आहे, म्हणून हिला पांढरं विष देखील म्हटलं जातं. साखर खाल्ल्याने आपले जे काही लिव्हर आहे यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी तणाव यायला सुरुवात होत असते. याचबरोबर स्मरणशक्ती कमी होणे हा सुद्धा मोठा धोका आहे. हृदयविकाराचा झटका येणे देखील साखरेच्या अतिवापरामुळे त्या ठिकाणी येऊ शकतो. त्यामुळे खराब कोलेस्ट्रॉलचे प्रमाण शरीरामध्ये वाढत असते, यामुळे बीपीची समस्या होते, तसेच ब्लॉकेज होतात, त्यामुळे हृदयविकाराचा झटका देखील येऊ शकतो. तसेच संधिवाताची समस्या, जॉईंट दुखणे, डोके दुखणे, कुठल्याही प्रकारचे जे काही जॉईंट आहे ते दुखणे, अशा समस्या देखील साखरेमुळे होतात. मग साखरेला पर्याय म्हणून तुम्ही काय कराल? गुळाचा वापर केला पाहिजे. म्हणजे म्हणजे त्यातल्या त्यात जो ऑर्गेनिक गुळ आहे ज्याची पावडर बाजारामध्ये भेटते. गुळ म्हणजे एक प्रकारचं नैसर्गिक वरदान त्या ठिकाणी आहे. त्यामुळे जास्तीचे कॅल्शियम सुद्धा तुमच्या शरीरामध्ये पुरवठा होणार आहे आणि गुळाचे खूप सारे फायदे देखील शरीराला होऊ शकतात.